विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. वर्ग अकरावीचे मराठीचे पुस्तक आपण विकत घेतलेले असालच. आजपासून आपण आपल्या प्रत्यक्ष अध्यापनाला सुरुवात करत आहोत. सर्वप्रथम स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची स्वतंत्रतेचे स्रोत ही काव्यानंद नावाची कविता आपण तालासुरामध्ये ऐकली. आज आपण पहिला गद्य मामू या व्यक्तिचित्रणात्मक पाठाबद्दल माहिती पाहणार आहोत. आपल्याला अभ्यास करणं सोयीचं जावं म्हणून काही video, audio, P D F, काही नोट्स या माध्यमातून आपण आपल्या अभ्यासक्रमाला सुरुवात करणार आहोत. मामू या पाठाचे जे लेखक आहे त्यांचं नाव आहे शिवाजी सावंत. ते सुप्रसिद्ध कादंबरीकार आहे. मृत्युंजय ही कादंबरी हा त्यांचा मानबिंदू आहे. मृत्युंजय ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी त्यांची अमाप गाजली. तिची अनेक भारतीय भाषांमध्ये भाषांतरे झाली. त्याच्या अन्य काही कादंबऱ्या म्हणजे शिवाजी सावंत यांनी जे काही अन्य लिखाण केलं आहे कादंबऱ्यांचं त्या कुठल्या? छावा, युगंधर, लढत, इतिहास पुराणातील लोकोत्तर व्यक्ती या त्यांच्या कादंबऱ्याचे नायक. व्यक्तिचित्रणात्मक लेखसंग्रह अशी मने असे नमुने, मोरावाळा, लाल माती रंगीत मने अनेक पुरस्कारांनी लेखक सन्मानित आहे. मामू हा व्यक्तिचित्रणात्मक पाठ यामध्ये कशाचा अभ्यास झालेला आहे, कशाचं वर्णन केलेलं आहे लेखकांनी, त्याचा संक्षिप्त पाठ परिचय आपण जाणून घेऊया. हा व्यक्तिचित्रणात्मक पाठ असून मामू हा या पाठाचा नायक आहे. शाळेतील शिपाई या पदावर नेमणूक, सामान्य स्तरावरील जीवन लाभलेले असताना स्वतःच्या व्यक्तिमत्वातील उदात्त गुणांमुळे त्याने संपूर्ण व्यक्तिमत्वालाच उच्च उदात्त पातळीवर नेले. मुख्यतः सेवाभावी वृत्ती, कधीही कोणालाही मदत करण्यास तत्पर, समोर आलेले कोणतेही काम मनापासून निष्ठापूर्वक व आनंदाने करण्याची वृत्ती असल्याने काम करता करता अनेक गुण आत्मसात केले. त्यामुळे व्यक्तिमत्व बहुआयामी बनले. त्यांच्याविषयी लहान थोरांच्या मनात आदर, आपुलकी व सन्मानाची भावना आहे. विद्यार्थी मित्रांनो, मामू हा व्यक्तिचित्रणात्मक पाठ असून मामूचे विविध पैलू या पाठामधून लेखक शिवाजी सावंत यांनी व्यक्त केलेले आहे. यासमोरील भाग आपण ऑडिओच्या माध्यमातून ऐकूया, कारण डाउनलोड करायला आपल्याला सोपी जावं या उद्देशातून मी माझा व्हिडिओ इथे थांबवतो. यानंतर या पाठाचा उर्वरित भाग आपण ऑडिओमधून ऐकूया. धन्यवाद.